श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत जपमाळ ही एकशे आठ मण्यांचीच का असते. एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशी माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठ असण्याचा संबंध आहे. सामान्य चोवीस तासांमध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासांमधील बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासांमध्ये व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच्या काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करावे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. आणखी एका मान्यतेनुसार माळेमधील एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कलांचा संबंध आहे. एक वर्षामध्ये सूर्य एकवीस हजार सहाशे कला बदलतो. सूर्य वर्षभरात दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तर उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन. अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळेस कला बदलतो. याच दहा हजार आठशे संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केली गेली आहे.
माळेचा एक एक मोती सूर्याच्या कलेचे प्रतीक आहे. सूर्य एकमात्र साक्षात दिसणारे देवता आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मांडाला बारा भागांमध्ये विभाजित केले गेले आहे. या बारा भागांमध्ये नाव मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, मधु, मकर, कुंभ आणि मीन आहेत. या बारा राशींमध्ये नऊ ग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू विचरण करतात. या नऊ ग्रहांच्या संख्येचा गुणाकार बारा राशींशी केला तर एकशे आठ संख्या प्राप्त होते. माळेमधील मोत्यांची एकशे आठ संख्या संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करते.
आणखी एका मान्यतेनुसार ऋषीमुनींनी माळेमध्ये एकशे आठ मणी ठेवण्याच्या मागे ज्योतिषीय कारण सांगितले आहे. शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्रांचे एकूण एकशे आठ चरण असतात. माळेचा एक एक मोती नक्षत्राचा एक एक चरणाचे प्रतिनिधित्व करतो. जप माळेत समोर म्हणून एक मोठा मणी असतो. याला एकशे आठ मण्यापैकी ग्राह्य धरला जात नाही. सुमेरूनंतर पहिल्या मण्यापासून जप सुरू होतो आणि सुमेरू मण्यांच्या अलीकडील मण्यावर जप संपतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.